आज आपण मांढरगड इथं आलो आणि मला एक विशेष काळवाईचा अनुभव आपणा सर्व भक्तांना सांगायचा आहे. तो म्हणजे हे जे कुटुंब आहे, हे वडील आहेत, ही मुलगी आहे, हे संभाजीनगर येथील राहणारे आहेत आणि जवळजवळ 2 वर्षापूर्वी ते माझ्याकडे आले होते. या मुलीला भयंकर असा त्रास होत होता. अनेक दवाखाने झाले, बुवा बाबा झाले, लाखो रुपये खर्च झाले. अक्षरशः ह्या फॅमिलीनं आत्महत्या करण्याचा विचार केला होता. ते आपल्या इथं आल्यानंतर काही काळातच ती बरी झाली. मात्र तिचा पिरियड म्हणजे जो मासिक धर्म तिला येत होता तो पूर्णपणे बंद झाला आणि तिला मूल होण्याचा चान्स बंद झाल्यामुळे डॉक्टरसुद्धा काही करू शकत नव्हते. एक वेळेस आम्ही काळवाईच्या इथं आलो आणि काळवाईला मनपूर्वक विनंती केली, हात जोडून सर्वांनी प्रार्थना केली की आई घरी बाळ येऊ दे, काहीतरी तू चमत्कार कर. आणि यानंतर जवळजवळ 2-2.5 महिन्यात ना, 2-2.5 महिन्यात तिच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यावेळेला तिची सोनोग्राफी केली.
हो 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 हो
त्यावेळेला डॉक्टर म्हणले हिला दिवस गेलेत. आता यांना पहिला मोठा आश्चर्याचा धक्का असा होता की पिरियड तर येतच नव्हता, तरी दिवस गेले.
हो हो
पण हिला माहीत नसल्यामुळं हिनं पेन किलरच्या खूप गोळ्या खाल्ल्या होत्या अंग दुखत असताना. आणि मग शेवट असं झालं की डॉक्टर म्हणले हा गर्भ राहणार नाही,
हो
गर्भ राहणार नाही, गर्भातलं परत पाणी कमी व्हायला लागलं किंवा 7व्या महिन्यातच डिलिव्हरी होईल डॉक्टर म्हणले.
हो
खूप धोकादायक अशा परिस्थितीमध्ये ही वेळ गेली होती. पण त्यावेळा देखील काळवाईनं मला स्वप्नात दर्शन देऊन सांगितलं की मी येणार, काळजी करू नका.
हो हो
आणि मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवारी या मुलीचा जन्म झाला.
हो
ही मुलगी पाहत जरा किती गोंडस आहे मुलगी, पहा जरा. आणि हिचा जन्म झाला. आज हिच्या तिच्या आईच्या पाठीमागचा त्रास देखील गेलेला आहे.
हो
आणि आज आपण या मुलीचे वडील दोन शब्द बोलणार आहेत ते ऐकूया.
हो. ज्या ज्या टायमाला बाबा म्हणले होते की तिच्या गर्वाला काहीच होणार नाही, मला काळू माता स्वप्नात आल्या माझ्या, तसंच झालं अगदी. हो.
एकदम असं गोंडस मुलगी तिच्या जन्माला आली आणि एकदम काळू मातेनंच असं काळू मातेसारखंच झाली ती. तिच्या अंगामध्ये समधी काळू माताच.
आणि ही मुलगी अजिबात त्रास देत नाही.
हो.
आता सुद्धा संभाजीनगर पासून इथपर्यंत एवढा प्रवास गाडीने केलेला आहे, एवढी गर्दी आहे तरी सुद्धा रडली नाही, सदैव हसत असते, प्रसन्न असते.
हो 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 हो, अजिबात लढली नाही. हो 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 हो
आणि या कुटुंबाचं काळूबाईनं भलं केलंय, कल्याण केलंय. परंतु विषय काळूबाईचा आहे आणि आपल्या आईचा महिमा लोकांना कळाला पाहिजे, म्हणून मी हे इथं सांगत आहे.
हो. हे बाबाची कृपा आणि काळू मातेची कृपा हेच त्याच्यामुळंच तिचं तिचं <laughs> तिच्यामुळं हो.
माझी नाही, काळूबाईची आहे, काळूबाईची माझी.
बोलते बाबासाठी की बाबामुळं मला हे जन्म बी डबल घडला आणि मला एक छोटीशी मुलगी बी झाली. बाबाचे आणि काळूबाईचे खूप खूप धन्यवाद. खास करून बाबाने माझा जीव वाचवला. बाबामुळं मला ही मुलगी भेटली, म्हणून बाबा मी खरंच तुमची खूप आभारी आहे.
हा यांचा पूर्ण परिवार आहे आणि या परिवारावरती काळूबाईची सदैव कृपा आहे. आणि मी आज इथं सांगतो की या परिवाराच्या केसाला सुद्धा या जगामध्ये कोणी धक्का लावू शकत नाही, कारण ज्याच्या पाठीशी मांढरची काळी आहे ना, त्याचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. मी इथं आईच्या दारात आश्वासन देतो.